दोन गोष्टी आहेत की महाराष्ट्रामध्ये हे जे राज्यातलं सरकार जे आहे हे दिवाळखोर सरकार आहे. आज जवळपास यांना योजना ज्या कंटिन्यू करायला कर्मचाऱ्यांचे पगार घेण्या देण्यासाठी जवळपास तीस हजार कोटी रुपयाचं ओव्हरड्राफ्ट या लोक या सरकारने घेतलेला आहे. याचाच अर्थ महाराष्ट्राचा दिवाळा काढण्यामध्ये एकनाथ शिंदेचं आणि भाजप प्रणित सरकारला यश आलेलं आहे हे त्याच्यातून सिद्ध होत आहे. ज्याप्रमाणे सत्ता पक्षाचेच आमदार आज मंत्रालयावरून मंत्रालयाच्या इमारतीत कुदून जाळ्यावर कुदताना आपण पाहिलं तर जे सत्ता पक्षाचेच आमदार या सरकारच्या विरोधात बंड पुकारत असतील तर या सरकारची आज लायकी काय आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते आहे. आपण शाहू महाराजांच्या भूमीमध्ये आहोत. या या भूमीनं देशालाच नव्हे तर जगाला संदेश दिलेला आहे. महिलांचा सन्मान, सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याचा सं संदेश याच भूमीने दिलेला आहे. त्याला समतेचा संदेश जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातही तीच भूमिका मांडली. आज महाराष्ट्रामध्ये समता राहिली नाही, महिला तर कुठेही सुरक्षित नाही. आज त्याचं प्रत्येक असं एक शहर नाही, एक गाव नाही की जिथं आमची लहान मुलगी सुरक्षित आहे, आमची महिला सुरक्षित आहे. आम्ही आत्ताच सरकारला विचारलं की एक वर्षात चौसष्ट हजार महिला लापत्ता या महाराष्ट्रातून झालेल्या आहेत आणि विधानसभेतही आम्ही यांना विचारलं, पण सरकार त्याला अजूनही उत्तर देऊ शकत नाही. आज ही परिस्थिती निर्माण जी झालेली आहे आणि म्हणून आमदार त्यांचेच त्यांच्या विरोधात बंड करताना आपण पाहतोय. आणि संपूर्ण महाराष्ट्राची प्रतिमा, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राची प्रतिमा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्याची प्रतिमा मलिन करण्यात या सरकारने कुठली कसर सोडली नाही आणि ते सगळे चित्र आपण पाहतो. बघा, या सरकारला जितके काय आता थोडे दोन एक दोन कॅबिनेट यांचे आहेत त्या याच्यामध्ये जेवढी काही या महाराष्ट्राची लूट करायची आहे ते आता यांनी करायचं ठरवलेलं आहे. सत्तेत आम्ही येत नाही आणि म्हणून या महाराष्ट्राची दुर्दानी करून टाकायची, या महाराष्ट्राचा लिलाव करायचा ही परिस्थिती आहे. आणि म्हणून प्रत्येक कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राचे ऑक्शन यांनी सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्टीचं त्याला आता वक्तव्य करणं काही आता एक काही घटना झाली तर आपण सांगू तरी शकतो, त्याच्याबद्दल प्रतिक्रिया तरी देऊ शकतो. रोजच असं चाललेलं आहे. त्याच्यामुळे मला काही त्याच्यावर फार काही प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही. पण सत्ता परिवर्तनाच्या नंतर आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तनाची लहर आहे आणि त्याच्यानंतर खूप निर्णय आमच्या सरकारला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी घ्यावे लागणार आहे. हे निर्णयाचा धडाका नाही आहे, हा लोकहिताचा धडाका नाही आहे, हा स्वतःच्यासाठी निर्णय घेण्याचा धडाका आहे. आणि म्हणून मी सांगितलं की महाराष्ट्र वाचवण्यासाठी जनतेच्या आशीर्वादाने जेव्हा महाराष्ट्रात आमचं सरकार येईल तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्हाला फार काही निर्णय अजून घ्यावे लागतील आणि तेव्हाच महाराष्ट्र वाचेल. नाहीतर हे यांनी महाराष्ट्र विकायचं ठरवलेलं आहे, लिलाव यांनी महाराष्ट्राचा काढलेला आहे आणि म्हणून प्रत्येक कॅबिनेटमध्ये शेवटच्या हे या पद्धतीचे निर्णय, चुकीचे निर्णय हे सरकार घेताना आपण पाहतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.